मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनं जिल्ह्यातील वातावरण आधीच तंग झालंय. त्यातच आता अमानुष हत्येची घटना समोर आली आहे. परळी तालुक्यातील एका मुकादमानं आपल्याच मजुराची निर्घृण हत्या केली आहे. ऊसतोड मजुराच्या डोक्यात दगड घालून मुकादमानंच हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बीडच्या परळी तालुक्यातील अस्वलंबा येथील विकास बाळासाहेब जोगदंड असं मयत ऊसतोड मजुराचं नाव आहे. विकास झोपेत असतानाच मुकादम श्रीकृष्ण विठ्ठल ढाकणे यानं डोक्यात मोठा दगड घालून त्याचा खून केला. या प्रकरणात कर्नाटकमधील घटप्रभा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपीला अटक करण्यात आली आहे. ऊसतोड मजूर आणि मुकादम हे दोघेही परळी तालुक्यातील रहिवाशी आहेत. बीडच्या अस्वलंबा गावातील ऊसतोड मजूर विकास जोगदंड हा मुकादम श्रीकृष्ण ढाकणे याच्यासोबत कर्नाटक येथे ऊसतोडीला गेला होता. ढाकणे आजारी असल्यानं त्यास विकास जोगदंड यानं उपचारासाठी दवाखान्यात नेलं होतं. दवाखान्यात दाखल करून जोगदंड दवाखान्याबाहेर उभारण्यात आलेल्या जगद्गुरू गुरु सिद्धेश्वर मूर्तीजवळ रात्री साडे अकराच्या सुमारास झोपला होता. दरम्यान श्रीकृष्ण ढाकणे हा दवाखान्याबाहेर आला आणि काही कळायच्या आतच त्यानं विकास जोगदंडच्या डोक्यात चाळीस किलोपेक्षा मोठा दगड घातला. त्यानंतर छातीवर बसून तो दगडानं तोंड आणि डोकं ठेचू लागला. हे मनाला हादरवणारं दृश्य पाहून दवाखान्याच्या सुरक्षा रक्षकानं ताबडतोब ढाकणे याला पकडलं. त्यानंतर घटप्रभा पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून हत्येचं कारण अद्याप समजू शकलं नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.